नमस्कार. आजचा विषय आहे आपला मनाची शक्ती जागी करा आणि अवचेतन मनाची शक्ती सक्रिय करा. अवचेतन मन म्हणजे subconscious power. तुम्हाला तुमच्या मनाच्या अमर्याद शक्तीची जाणीव आहे का? तुम्हाला तुमच्या चेतन मनाबद्दलची माहिती आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या अवचेतन मनाची ओळख आहे का? तर कोण आहे हा अवचेतन मन? तर चला आज आपण त्याच्याशी थेट बोलायला लागूया आणि तो आपल्याशी काय बोलतो आहे आणि काय सांगतोय त्याबद्दल ऐकून घेऊया, समजून घेऊया. तर अवचेतन मन आज आपल्याला सांगायला आलं आहे की तुमच्या आयुष्यात ज्या समस्या आहेत, जे दुःख आहे, चिंता, ताण, अपयश, भीती किंवा गोंधळ जे काही आहे, या सगळं यासाठी कारण असं आहे की तुम्ही तुमच्या अवचेतन मनाचा योग्य वापर कसा करायचा हे जाणत नाहीये. आज मी तुम्हाला याच्याबद्दल सांगते की जर तुम्ही ह्या अवचेतन मनाला योग्य दिशा दिलीत तर तुमचं नशीब खरंच बदलू शकतं, तुमचं भविष्य घडवू शकतो आणि तुमच्या आयुष्याला नवं रूप देऊ शकतो. म्हणून पुढचं काही मिनिटं जरूर नीट ऐका, कारण हा अवचेतन कोणी बाहेरचा नाहीये, तर हे तुमचंच मन आहे, आतलं मन म्हणजे अवचेतन मन त्याला आपण नाव दिलेलं आहे. हो, ही म्हणजे आपल्या आतलीच शक्ती आहे ज्याला आपण मन म्हणतो. पण हे मन म्हणजे साधं मन नाही, तर ती अशी एक खोल, अशी डीप जागा आहे जिथे तुमचे विचार बीज म्हणून जन्म घेतात आणि पुढे जाऊन तुमच्या आयुष्यात ते तुमचं नशीब म्हणून फुलतात. आता तुम्ही हे शब्द जे ऐकत आहात ते फक्त तुमच्या चेतना चेतन मनापर्यंत पोहोचते, जो माझा आवाज पोहोचतोय तुम्हाला. तर चेतन मन म्हणजे फक्त एक दरवाजा आहे. त्या दरवाजाच्या आतमध्ये जी खोली आहे जिथे विचार आकार घेतात, जिथे नशीब लिहिलं जातं, जिथून तुमच्या कर्मांना दिशा मिळते, ती खोली म्हणजे अवचेतन मन आहे. तुमचं चेतन मन विचार करतं की मी त्या विचारांना स्वीकारते, पण अवचेतन मन हे चूक, बरोबर किंवा वाईट किंवा चांगलं असं काहीही ठरवत नाही. फक्त तुम्ही जो विचार करता, वारंवार विचार करता, त्यालाच आपल्या याच्यामध्ये तो म्हणजे तुमच्या स तुमच्या गोष्टीला तो सत्य मानतो आणि त्याच विचारांना तुमच्या आयुष्याचा नियम बनवतो. म्हणून शास्त्रात म्हटलेलं आहे की मनव मनुष्य नाम ना नामकारम बंध मोक्षयो, म्हणजे मनच बंधनाचं कारण आहे आणि मनच मुक्तीचंही.
तर याचा खरा अर्थ आज सांगते की जर तुम्ही त्या अव तुमच्या अवचेतन मनाला भीती, द्वेष, कमजोरी किंवा नकारात्मकतेने भरलं तर तो नक्की त्याच दिशेने जाईल. जर तुम्ही रोज म्हणाल की माझ्यासोबत काही चांगलं होत नाहीये, मी तर खरं ते करून दाखवेलच, मला जे पाहिजे ते मी होतच नाहीये वगैरे वगैरे, जे काही आपण निगेटिव्हिटी म्हणतो, तर तो अवचेतन म्हणतो की ठीक आहे, मी करील, तुम्ही जे म्हणताय ते ठीक आहे. तर म्हणजे तुमची वास तुम्ही जे म्हणताय ते वास्तविकता बनवणारा हा आपला अवचेतन मन असतो. पण तुम्ही जर त्याला प्रेम, विश्वास, भरोसा किंवा सुंदर भावना दिल्या तर तो नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तेच प्रगट करेल. अंधार फाडून जशी रोशनी बाहेर येते, प्रकाश बाहेर येतो, तसंच ते तुमच्या वाट्यावर तसंच उमटेल. तर लोक कधी कधी याला गूढ असं म्हणतात, कधीतरी त्याला नाव देतात की हा नशिबाचा रक्षक आहे किंवा मेंदू किंवा मेंदूचा एक भाग आहे. पण असं असं काही नाही आहे. मग मना तसं पाहिलं तर अवचेतन मन फार सोपं असं टेक्निक टेक्निक म्हणण्यापेक्षा एक पद्धत आहे की जसं तुम्ही बीज पेरता तसं ते फळ उगवतं. इतक्या सोप्या भाषेमध्ये आहे. तर जगातलं सगळ्यात मोठा बीज म्हणजे आपला ह्युमन बिंगचं म्हणजे विचार, आणि अवचेतन मन म्हणजे त्या विचारांची जमीन आहे. त्या अवचेतन मनामध्ये आपण कोणतं बीज पेरतो आपल्यावर डिपेंड आहे. जर आपण पेरलं की मी अपयशी आहे तर अवचेतन मन खरं करेल. तुम्ही बीज पेरलं की मी योग्य आहे, सक्षम आहे, तर तेच सत्य तुमच्यासमोर येईल. तुम्ही झोपता पण अवचेतन मन झोपत नाही. तुम्ही थकता पण अवचेतन मन थकत नाही. तर ही ती ऊर्जा आहे की तिला ना वेळ थांबवू शकत ना परिस्थिती थांबवू शकत, किंवा आप तुम्ही त्याला आपला ना गुलाम बनवू शकत ना तुम्ही गुरु बनवू शकत. तुम्ही जसं बनवा, म्हणजे तुम्हाला गुलाम पाहिजे असेल तर गुलाम बनेल तो, किंवा गुरु पाहिजे तर गुरु, तो तसाच बनेल. तर तुम्ही दुःख, राग, निराशेत असाल तर तेव्हा हा अवचेतन मन त्या भावना पकडून त्याला अजून जास्त वाढवतो, कारण त्याचं कामच आहे ते वाढवणं. पण जेव्हा तुम्ही प्रेम, शांती, कृतज्ञता अनुभवता तर तेव्हा तीच रोशनी म्हणा, प्रकाश म्हणा की तुमच्या बाह्य जगामध्ये प्रगट होत असते. तुम्हाला वाटतं की कर्म मोठं असतं, पण ऍक्च्युली कर्माची मुळं पण त्या अवचेतन मनातच आहेत. म्हणजे त्याची मुळं बीज पेरतो तेव्हा ते मुळं आत जातात ना जमिनीच्या, तर ते मुळं मुळं जसजसे जितके आतमध्ये जातील, जितकं हेवी म्हणजे हेल्दी असतील, तितकेच तुमचे बाहेर दिखा दिसणे चांगलं, झाड चांगलं राहील, फळ चांगलं राहील. तर अशाच पद्धतीने तुम्ही जे भाव पेरता तसंच कर्म, त्याच भावाचं कर्म, तसाच परिणाम तुमच्या आयुष्यामध्ये उमलत असतो.
किती वेळा तुम्ही म्हणजे तुम्हाला स-, संकेत दिल्या जातात की, अ, एखाद्या अनोळखी माणसाच्या शब्दातून म्हणा किंवा एखाद्या पुस्तकाच्या ओळीतून म्हणा, कधी स्वप्नातून म्हणा, पण तुम्हाला हे कळलंच नसतं की ते तुमचंच अवचेतन मन तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. कारण अवचेतन मन असं, अ, सहज असं येऊन बोलत नाही. जसं आपण एक, अ, रेकीमधूनच शिकतो किंवा एंजल कोर्समधून पण शिकवलं की एंजल्स असतात. एंजल्स म्हणजे काय, तर हेच तुमच्या अवचेतन मनाचा विचार जो आतपर्यंत गेलाय आणि तो तुम्हाला त्या कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुम्हाला समोर येत असतो. कारण ह्या ब्रह्मांडामध्ये काही योगायोग होत नाही. तर प्रत्येक विचार, प्रत्येक घटना, प्रत्येक संकेत हे तुमच्या आतूनच बाहेर येत असते. तर अवचेतन मन म्हणजे हा आरसा आहे ज्याच्यामध्ये, अ, ज्यामध्ये तुमच्या अनेक जन्माच्या शिकवण आठवले, म्हणजे अनेक जन्माची म्हणजे ते सामाजिक म्हणा, तुमचं <clears throat> भावनात्मक म्हणा, तुमचं, अ, अ, फॅमिलीमधली शिकवण जी काय असते लहानपणापासूनची, ती साठलेली असते. आणि ज्या दिवशी तुम्ही मला ओळखता, म्हणजे, अ, अवचेतन मनाला ओळखता, त्या दिवशी तुम्ही स्वतःला पूर्णपणे ओळखता. तर लक्षात ठेवा, ह्या वाटेवर तुम्ही एकटेच नाही आहे, तर अवचेतन मन तुमच्या सोबत आहे. तर हा अवचेतन मन म्हणजे ती शक्ती जी तुम्हाला प्रत्येक पावलावर सावरत असते आणि पुढे पण नेत असते. कदाचित तुम्ही पाहिलेही नसेल किंवा प्रत्येक क्षणी त्या जागी तुमच्यासोबत म्हणजे अवचेतन मन तुमच्यासोबत असतं. म्हणजे तुमचा प्रत्येक विचार, प्रत्येक भीती, प्रत्येक आशा हे सगळं त्या अवचेतन मनावर कोरलं जात असतं. तर आज जे काही आपण बोलतो आहे, तर तुम्ही आता अशा या म्हणजे माझ्यामार्फत तुम्हाला हे जे काही आज ज्ञान मिळते म्हणा, <clears throat> तुम्ही जे ऐकता आहात, तर कदाचित तुम माझे अवचेतन मनाचं अस्तित्व ओळखण्याची गरज होती आणि माध्यम मी बनले आणि आज तुम्हाला ते ऐकण्यामध्ये इंटरेस्ट येते किंवा समजण्यामध्ये तुम्ही आणखी मेहनत घेताय त्याच्यामध्ये. तर हे तुमचंच अवचेतन मन तुम्हाला माझ्यामार्फत सांगतोय आपली स्वतःची, अ, पत-, काय म्हणतात, स्वतःची, अ, एक ओळख सांगतोय. तर तुम्ही बाहेर ज्या लढाया लढताय त्याची खरी सुरुवात म्हणजे तुमच्या अवचेतन मनातच होते. जेव्हा तुम्ही एखाद्या स्वप्नाचा विचार करता तेव्हा तो विचार आधी अवचेतन मनाच्या, अ, दारावर ठोठावलेला असतो. आणि जर तो विचार तुम्ही पुन्हा पुन्हा केला आणि त्याला तर आणि अवचेतन मनाने सत्य मानलं तर तुमच्या आयुष्याची दिशा सगळी बदलून जाईल. तर इतकं शक्तिशाली म्हणजे अवचेतन मन आहे की तुमची भीती सांभाळतो तो, तुमच्या महानतेला पण तोच जन्म देतो. तुम्ही म्हणता की माझ्याच्याने होणार नाही, कदाचित मी याच्या, अ, लायकीची नाही आहे, तर हे शब्द फक्त तुमचे नसतात, तर तुमच्या अवचेतन मनात साठलेल्या जुन्या आठवणी म्हणा किंवा अपयश किंवा भीती याचं प्रतिबिंब असतं ते. पण ज्या क्षणी तुम्ही म्हणता की मी हे करू शकते, मी याच्या लायक आहे, माझ्यात ती ऊर्जा आहे, तर त्या क्षणामध्ये तुमच्यातली ऊर्जा म्हणजे तुमच्या अवचेतन मनाची ऊर्जा बदलते.
आणि अवचेतन मन फक्त तुमच्या शरीरातील प्रत-, म्हणजे पेशींना, प्रत्येक पेशीला म्हणा, प्रत्येक श्वासाला, प्रत्येक पावलाला न नव्या इराद्यांनी भरतो, नव्या एनर्जीनी भरतो. आणि तुम्ही फक्त तो विचार करा किंवा त्याला एक अनुभूती द्या, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा. तर अवचेतन मन तुमच्यासाठी तुमचा म्हणजे एक वाटा तयार करू शकतो, तुम्हाला तो सपोर्ट करतो. त्यासाठी तुम्हाला योग्य लोकांना तुमच्याशी भेटवू शकतो किंवा कोणत्या वेळी कोणती संधी पाठवायची हे सुद्धा अवचेतन मनालाच माहिती असतं. तो बरोबर त्या एनर्जीच्या ह्याच्याने तुमच्यासोबत तो जोडून देतो अशा लोकांना, कारण हा कंपन म्हणजे एनर्जीची भाषा समजतो. तर तुमच्या विचारांना एनर्जी असते, म्हणजे भावनांची एनर्जी असते, ती समजतो आणि त्याच्या अनुरूप संपूर्ण सृष्टी तुमच्या बाजूने काम करायला लागते. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही आतून तुटलेले असता किंवा तुम्हाला म्हणजे सगळं दिवस रात्र दिवस ओझ्यासारखे वाटतात, रात्र तुमची लांब मोठी वाटते आणि गर्दीत असूनही तुम्हाला स्वतःला एकटेपणा जाणवतो, तर त्यावेळेस ती वेदना माझ्या म्हणजे माझ्या म्हणजे आपल्या अवचेतन मनातच साठलेली असते. हे जुन्या कुठल्या तरी गोष्टी म्हणून असतं आणि ती वेदना परत तुमचा विचार बनतो, तो पुढे येतो आणि मग ही विचार सवय बनली की मग तो नशीब बनायला लागतो. म्हणजे त्या अवचेतन मनाचेच सगळे काम आहे. म्हणून अवचेतन मनाच्या बद्दल मी सांगते की आपल्या विचारांची काळजी घ्या. तर ते फक्त अवचेतन मन ऐकत नाही तुमचे विचार, तर तो सत्यात उतरतो. त्यामुळे तुम्हाला अगदी म्हणजे जे काही तुम्हाला विचार करायचा असेल तुमच्यात, म्हणजे एक व्हिज्युअलायझेशन करा म्हणा किंवा जे काही आपण आता रेखीमध्ये शिकतोय ते सगळं तुम्हाला जाणून बुजून ओळखून करायचं आहे की मी काय विचार करते. म्हणजे आपले झोपण्यापूर्वीचे कोणत्या भावना आहेत, कोणते विचार आहेत, तर ही म्हणजे अवचेतन मनाची भाषा आहे. व्हिज्युअलायझेशन काय करतो, शेवटी विश्वास आपला कशावर आहे, तर हे सर्व अवचेतन मनाचं म्हणजे भाग आहे की अवचेतन मनामध्ये जे तुम्ही टाकाल तेच तुम्हाला शेवटी बाहेर येईल. तर थोडक्यात एक सार सांगायचा म्हणजे आजचा, की तुम्ही तुमचं अवचेतन मन हे तुमचं नशीब घडवणारं शिल्पकार आहे. तुम्ही जसा आदेश देणार तशीच प्रतिक्रिया तुमच्या समोर येणार. तुमच्या जशा भावना असेल तसंच तुमच्या समोर वास्तविकता उभारलेली असते. तर आत बदल झाला तर बाहेरची दुनिया आपोआप बदलते. हीच आतमधली दुनिया बदलायला आपण रेकी शिकत असतो. आणि हे सगळे जे कोर्सेस असतात हे सगळं आपल्याला आतमध्ये बदल करण्यासाठी, आपली बाहेरची दुनिया नाही बदलत. जसं आपण म्हणतो रेकी दिलं तर दुसऱ्यांना बदल का बदलतं, बिलकुल बदलतं, पण तुम्हाला पहिल्यांदा तुमच्यातून त्या भावना पाठवाव्या लागतात. भावनाच एक सगळ्यात मोठं एक टूल आहे आपले. तर नक्कीच रेकी शिका आणि ह्या सर्व गोष्टी आपल्या अवचेतन मनाला योग्य मार्ग दाखवणं, योग्य घडवणं म्हणजेच तुमचं नशीब घडवणं हे आपल्या हातामध्ये आहे.
तर नक्कीच सबस्क्राईब करा, तुमच्या लोकांना पाठवा आणि रेकी शिका. Thank you, thank you, thank you very much.